जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा करक नंबर 1, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं शिक्षण सप्ताहाचा आजचा चौथा दिवस, जो सांस्कृतिक दिन म्हणून साजरा करायला सुरू आहे. या दिवसाचा औचित्य साधून शाळा करक नंबर 1 यांच्या वतीनं एकात्मतेचा संदेश देण्यासाठी ही वेशभूषा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व धर्मसमभावाची शिकवण शाळेच्या वतीनं देण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान असला पाहिजे आणि ही भारतीयत्वाची भावना, ही राष्ट्रभावना लहानपणापासूनच शाळेतल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये बिंबवावी हा उद्देश मनात ठेवून आज विद्यार्थ्यांना अशा वेगळ्या वेशभूषेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत असताना निश्चितपणानं शिक्षण उत्सव हा खऱ्या अर्थानं एक उत्सव आहे आणि संपन्न होत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.